नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त बाळगोपाळांना क्रिकेट साहित्य वाटप. शहापूर: धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त 27 जानेवारी 2025 रोजी माऊली प्रतिष्ठानच्या वतीने शहापूरमधील बालगोपाळांना क्रिकेट साहित्याचे वाटप करण्यात आले. यामध्ये बॅट, बॉल, स्टंप यासारखे किट्स समावेश होता. हा उपक्रम माऊली प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष शिंदे यांच्या नेतृत्वात करण्यात आला. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या समाजकार्यातील कर्तृत्वाचा उल्लेख करताना त्यांना समाजासाठी प्रेरणास्त्रोत ठरवले. समाजाचे देणे फेडण्यासाठी प्रत्येकाने आपापल्या परीने योगदान देण्याची प्रेरणा दिघे साहेबांच्या कार्यातून मिळते, असे विचार मान्यवरांकडून मांडण्यात आले. या कार्यक्रमात बाळगोपाळांचा उत्स्फूर्त सहभाग बघायला मिळाला. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी वातावरण अधिक उत्साही केले. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी माऊली प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय संतोष शिंदे यांनी सर्व मान्यवरांचे आणि बाळगोपाळांचे आभार मानले. यावेळी समारंभपूर्वक पार पडलेल्या या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे श्री तळपाडे सर, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष श्री मनोहर सासे, श्री गौतम गोडे, माजी सरपंच श्री विजय देशमुख, श्री संजय भांगरे, उदय शेट्टी, कौस्तुभ लिमये, मदन धनके, रजनी शिंदे, श्वेता पांडे असे अनेक मान्यवर उपस्थित होते. IndiaNews28साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय भवानी!
जय शिवाजी!